नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आलेलो आहोत अ, कराडच्या म्हैस बाजारामध्ये. तर आज आपण सविस्तर म्हशींच्या किमती जाणून घेणार आहोत, म्हशींची क्वालिटी, म्हशींच्या किमती जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, त्याआधी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर अ, चला सुरुवात करूया आपण आपल्या व्हिडिओला. किती वेळ आताचे? दुसऱ्या आताचे. जातीला कसे? दाताला संपल्या. जात कुठली आहे? मुरा. बघू शकताय, मुर्रा मध्ये म्हणते ती ही म्हस आहे. किती किती लिटर दिलं हिने दुसऱ्याला? पहिल्या रोज बारा चालल्या. आता किती चालेल? किती दिवस बाकी आहे तिला? बारा दिवस बाकी आहे. बघू शकताय म्हैस मित्रांनो पाठीमागे. किती सांगितली ती? एक लाख वीस हजार. किती आलं तर देणार? एक दहा पातूर द्यायची. गाव कुठलं आपलं? इस्लामपूर. नंबर सांगा की. पंच्याण्णव बावन्न दहा त्र्याऐंशी त्र्याण्णव. ठीक आहे, धन्यवाद. किती वेळ त्याच्या?
पहिलं
पहिला आहे का? बघू शकता मित्रांनो, पहिला रो म्हैस आहे. दाताला कशा आहे?
चौशे.
चौशे आहे का? किती सांगितली ती?
सत्तर हजार.
सत्तर हजार. किती आलं तर द्याच काय?
साठ हजार रुपये.
साठ हजार रुपये आलं तर द्याच. गाव कुठलं आपलं?
शिराळा बत्तीस.
बत्तीस शिरा. जातीला कसे आहे? सो सो जातीला.
जातीला दुग दाताला का जातीला? जातीला दुग्गल आहे. मायसन दुग्गल आहे.
दुगल आहे का? नंबर सांगा की आपला.
पंच्याण्णव पंचेचाळीस
पंच्याण्णव पंचेचाळीस
ब्याण्णव चौऱ्याण्णव शहाऐंशी.
ब्याण्णव चौऱ्याण्णव शहाऐंशी. ठीक आहे, धन्यवाद. किती वेळ त्याचे? दुसऱ्याच्या नाही का? पहिल्या रोला किती दिलंय का? साडेआठ लिटर दिले. शेतकरी आहे का? शेतकऱ्या बसली म्हैस आहे. साडेआठ लिटर दिले पहिल्या रोला. जात जात कुठली म्हशीची काय? दुगल आहे काय? दाताला काय शिल्लक आहे? संपल्या काय दाताला? बघू शकता मित्रांनो. किती सांगितली ती? नव्वद हजार. किती आलं तर देणार? किती आलं तर देणार?
पंच्याऐंशी द्यायचे.
ऐंशी आलं तर द्यायची. किती वेळ आहे? किती वेळ आहे? तिसऱ्या येताचे आहे काय? बघू शकताय. दुसऱ्याला किती दिले? दुसऱ्याला किती दिले? दुसऱ्या येताला दूध किती दिले? आठ नऊ लिटर दिले. शेतकरी आहे का व्यापारी? शेतकरी. खाली काय आहे हिच्या? कवा येईल? आठ दिवस झाले. किती लिटर वर आहे आता? दहा अकरा लिटर वर आहे. बघू शकता, दहा अकरा लिटर वर आहे. आठ दिवस झाले. किती सांगता हिचं? नव्वद हजार. किती आलं तर देणार शेवट?
पंच्याऐंशी आलं तर द्यायची, पंच्याऐंशी आलं तर द्यायची आहे मित्रांनो. बघू शकताय म्हैस माग पाठ पाठी माग एक नंबर आहे. गाव कुठलं आपलं? वाघाव. नंबर सांगा की. सत्त्याण्णव त्रेसष्ट एकसष्ट साठ सहासष्ट चौऱ्याऐंशी. ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार मामा, गाव कुठलं आपलं? बेलवडे बुद्रुक. किती वेळाचे आहे?
तिसऱ्या येताचे.
तिसऱ्या आताची आहे काय म्हैस? बघू शकताय मित्रांनो, तिसऱ्या आताची म्हैस आहे. दुसऱ्याला किती दिलंय काय? दुसऱ्याला किती दूध दिलंय?
दुसऱ्यांदा पिळलंय हा नऊ लिटर.
नऊ लिटर दिलंय दुसऱ्याला. बघू शकताय, नऊ लिटर दिलंय म्हणते ती दुसऱ्याला. बघू शकताय म्हैस. किती सांगितली तिचं?
नव्वद.
नव्वद हजार. किती आलं तर देणार शेवट?
पंच्याहत्तर आलं तर दे.
पंच्याहत्तर आलं तर द्यायची. बघू शकताय, पंच्याहत्तर आलं तर देणार आहे म्हैस. ही पलीकडची तुमचीच आहे. नंबर सांगा की.
नव्याण्णव एकवीस बत्तीस शहाण्णव चौऱ्याण्णव.
नव्याण्णव एकवीस बत्तीस शहाण्णव चौऱ्याण्णव. ठीक आहे, धन्यवाद मामा.
नमस्कार.
किती वेळ आहे म्हैस?
तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा आहे का? शेतकरी आहे का व्यापारी?
शेतकरीच आहे.
शेतकरी आहे का? बघू शकताय, शेतकऱ्याजवळ जी म्हैस आहे. दुसऱ्याला किती दिलंय?
काका.
सहा सहा लिटर, बारा लिटर चालल्या. हो, बघू शकताय पाठीमागणं म्हैस अं, जोरात आहे. किती सांगितली तिचं?
नव्वद हजार.
नव्वद हजार सांगितली ती. किती आलं तर देणार का?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी आलं तर द्यायचं. किती दिवस झाले येऊन हिला?
पाच दिवस झाले.
पाच दिवस झाले. किती लिटरवर आहे?
पाच पाच लिटर
पाच पाच लिटरवर आहे. पाच दिवस झाले. खाली काय हिच्या?
रेडी आहे.
रेडी आहे. चालतंय. जातीला कुठली आहे म्हैस? जात कुठली?
पंढरपूर क्रॉस.
पंढरपुरी क्रॉस. ठीक आहे, पंढरपुरी क्रॉस. ठीक आहे. गाव कुठलं आपलं?
सातपडे.
आसपडे. गा नंबर सांगा की.
नव नव्याण्णव पंच्याहत्तर बावन्न झिरो तीन पंच्याहत्तर.
नव्याण्णव पंच्याहत्तर बावन्न झिरो तीन पंच्याहत्तर. ठीक आहे, धन्यवाद. किती वेळ त्याचे आहे? दुसऱ्यांदा आहे काय? खाली काय आहे? खाली काय आहे? रेडी. किती दिवस झाले येऊन येईल? काल येईल काय? किती लिटर चिक चालू आहे? चिक किती दिलाय? अकरा लिटर. बघू शकता, अकरा लिटर चिक दिलाय. मोठी म्हैस आहे, बघू शकता. किती सांगितली ती मामा हिचं? ओ मामा, किती सांगितली? एक लाख तीस हजार. बघू, एक लाख तीस सांगितली ते. किती आलं तर देणार शेवट? किती आलं तर देणार? एक वीस आलं तर देणार. गाव कुठलं आपलं? कुठलं? पार्लं. ठीक आहे, नंबर सांगा की.
अठ्ठ्याण्णव पन्नास
अठ्ठ्याण्णव पन्नास बहात्तर सव्वीस सत्तेचाळीस. ठीक आहे, धन्यवाद. आताच आहे मामा.
दुसऱ्या हाताची आहे काय? बघू शकता, दुसऱ्या वेताची म्हणते. व्यापारी आहे का? व्यापारी आहे. दाताला काय शिल्लक? दाताला आहे. जात कुठली आहे म्हशी? पंढरपुरी क्रॉस. बघू शकता, म्हैस मोठी आहे. दूध किती आहे? दूध किती आहे हिला? किती लिटर दिले? दहा दहा अकरा. किती सांगता हिचं? एक चाळीस. किती आलं तर देणार शेवट? एक तीस आलं तर द्यायची. बघू शकता. गाव कुठलं आपलं? कारव. कारवे गावातली ल- व्यापारी आहेत. बघू शकता, म्हैस मोठे आहे. नंबर सांगा की. Double nine eight seven nine four zero six nine three. ठीक आहे, धन्यवाद.
अजून पाणी वाईट पाऊस आहे
किती वेताचे आहे? दुसऱ्या वेताची. जात कुठली म्हशी? मुर्रामध्ये आहे. खाली काय झालं हिला? रेडी आहे. किती दिवस झाले येऊन? दहा दिवस. किती लिटरवर आहे आता? बारा लिटरवर आहे. दहा दिवस झाले. बघू शकता, मुर्रामध्ये म्हैस आहे. बारा लिटरवर आहे, दहा दिवस झाले तिला. पाठी मागून म्हैस बघू शकताय. दाताला काय शिल्लक आहे का दाताला? साय दाते, साय दाते म्हैस आहे मित्रांनो. चांगली क्वालिटी म्हैस आहे, बघू शकता. किती सांगितली तिचं? एक लाख वीस हजार. किती आले तर देणार शेवट? किती आले तर द्यायचे? एक लाख. गाव कुठलं आपलं? गाव तासगाव. नंबर सांगा की. सत्तर अठ्ठावन्न चौदा अकरा छत्तीस. ठीक आहे, धन्यवाद. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.